आम्ही इकडे जमले आहोत दहिसर विधानसभेमध्ये वॉर्ड क्रमांक 8मध्ये पडणारा स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे क्रीडांगण आणि आज कार्यक्रम आहे राष्ट्रगीत वंदे मातरम या गाण्याला 150 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर आम्ही इकडे हा दिवस साजरा करीत आहोत. वंदे मातरम 7 शर्ती महोत्सव, भव्य सामूहिक वंदे भारत गायन. तर इकडे शाळेची मुलं जमलेली आहेत आणि वंदे मातरम गायन गाण्यासाठी. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे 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 वंदे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. तर ही शाळेची मुलं जमलेली आहेत. माझ्यासमोर बघू शकता, छानपैकी घोषणा दिलेल्या आहे, भारत माता की जय, वंदे मातरम. आणि आज दहिसरच्या आमदार मनीषाताई चौधरी इथे यांच्या अध्यक्षतेखाली हे समूह गायन गाणार आहोत वंदे मातरम. तर ही मुलं जमली आहेत, जबरदस्त छान सुंदर वाटतंय वातावरण. दहिसरचे कार्यकर्ते आणि दहिसरच्या आजूबाजूकडील शाळांची मुलं आलेली आहेत. भारत माता की जय, जय श्रीराम. वंदे मातरम. थोड्याच वेळात दहिसरच्या आमदार, कार्यसम्राट आमदार मनीषाताई चौधरी येणार आहेत आणि इथे वंदे मातरम समूह गायन होणार आहे.
हॅलो हॅलो, वॉर्ड क्रमांक 2चे नगरसेवक श्री जगदीश ओझा यांनी कृपया मंचाशी संपर्क करावा.
भारत माता की जय, जय श्रीराम. वंदे मातरम.